वसई मंडळी. हां, ही बघा, बघू दे, लोक काही येत आहेत का लाईव्ह? कारण इतकी वर्ष झाले आम्ही वसईकर कोणत्या परिस्थितीचा सामना करत आहोत ते तुम्हाला दाखवायचं होतं. बघूया कोण लाईव्ह येतं का. नाही आलं तरी देखील व्हिडिओ मला वाटतं सेव्ड राहतो आणि तुम्ही नंतर बघू शकाल. थोडा वेळ वाट बघूया. नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello, वसई. मंडळी, नेहमी तुम्ही मला वसईची सुंदर बाजू दाखवताना पाहता. आज मंगळवार आहे आणि गेल्या शुक्रवारपासनं आमच्या घरातलं वाण सामान काही संपलं होतं. तर आता तुम्हाला मी पुढचा कॅमेरा चालू करून दाखवतो. ओके, ते माझं घर आहे, त्याचं काम सुरू आहे, कामगार देखील येऊ शकत नाहीत, इतकं पाणी भरलेलं आहे. तर प्रशासनाने वसईकरांना वसईकरांची जागा दाखवून दिलेली आहे, दरवर्षी दाखवून देतं. म्हणजे तुम्ही वसईकर असाल, तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये CEO असाल, तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये मोठ्या पदावर असाल, तुम्ही लेखक असाल, तुम्ही विचारवंत असाल, तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही काही उद्योगधंदा करणारे असाल, पण वसईत आल्यानंतर आमचं प्रशासन जे आहे ते तुम्हाला तुमची लायकी दाखवून देतं. अशा प्रकारे बघा, गेल्या शुक्रवारपासनं आमच्या इकडे इतकं पाणी भरलेलं आहे की आमचं वाण सामान जे संपलं होतं तो आमचा दुकानदार वाण सामान पोहोचवू शकत नव्हता. त्यामुळे आज ह्या पाण्यातनं मी गेलो आणि ह्या पाण्यातनं जात असतानाच मला लाईव्ह जायचं होतं, मात्र हातामध्ये सामान आणि वजन असल्यामुळे मी काही लाईव्ह जाऊ शकलो नाही. घरी आलो, सामान ठेवलं आणि म्हटलं तुम्हाला ही परिस्थिती दाखवावी, कारण तुम्ही नेहमी आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून वसई कशी सुंदर आहे हे पाहता. पुन्हा मी रिपीट करतो, आमचं प्रशासन जे आहे इकडचं ते आम्हाला लायकीत राहायला शिकवतं. म्हणजे वेळोवेळी वीज पुरवठा खंडित करणं, रस्त्यावरती अशा नद्या तयार करणं वेनिसप्रमाणे, पिण्याचं पाणी, अजूनही मी गावात राहतो, आमच्या इकडे पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन नाही आहे, आम्ही आमच्याच विहिरीचं पाणी पितो, पण टॅक्स मात्र आम्ही पूर्ण भरतो बरं का, कायदे आम्ही सर्व पाळतो. मात्र जेव्हा प्रशासनाकडून द्यायची वेळ येते नागरिकांना तेव्हा प्रशासन असं करतं. आता मी हे इकडे तुम्ही बघू शकता, गुडघ्यापर्यंत पाणी आहे. या गुडघ्यापर्यंत पाण्यामध्ये मी फिरतो इकडे. हे आमच्या शेजारची घरं आहेत. थोड्या वेळाने ह्या घराच्या ओटीवरती पाणी जाणार आहे. आणि गेली कित्येक वर्षे आम्ही प्रशासनासोबत पाठपुरावा करतोय की याचा काहीतरी तोडगा काढा. आमच्या लहानपणी, तुमच्या लहानपणी इतका संततधार पाऊस पडायचाच. हा काय पाऊस जास्त पडतोय असं नाही आहे, इतका पाऊस तर पडायचाच, पण अशी पूर परिस्थिती कधीही निर्माण होत नव्हती. आणि समजा रस्त्यावर पाणी जमलंच तर ते एखाद दिवसामध्ये ओसरून जायचं. पण आता अशी परिस्थिती आहे की कित्येक दिवस हे पाणी असंच भरलेलं राहतं. ह्यामध्ये निकृष्ट दर्जाचं पाणी देखील मिसळलं जातं आणि ह्यातनं रोगराई पसरण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात असते. वारा भरपूर आहे, तुम्हाला आवाज कसा येतोय मला माहिती नाही, पण ही रोगराई पसरते, लोक आजारी पडतात, ह्याची जबाबदारी कोणाची आहे? आणि प्रशासनाने, अरे वारा भरपूर आहे, मी उलटा उभा राहतो. प्रशासनाने कोणती मोठमोठी हॉस्पिटल्स वसई विरारकरांना उपलब्ध करून दिलेली आहेत आपण सर्व जाणतोच. आपल्याला मुंबईला धावावं लागतं. परवा आमच्या सफाळ्याची एक भगिनी मुंबईला जाताना ट्रॅफिकमध्ये अडकली आणि तिचा जीव गेला. ह्याला जबाबदार कोण आहे? अशा ज्या घटना घडतात, आता तुम्ही कल्पना करा, आता आमच्या गावामध्ये एखादी गरोदर बाई असेल, लहान मूल असेल, वृद्ध माणसं असतील, आजारी लोक असतील, ज्यांना हे आमचं राजनीबाबा देवस्थान तुम्ही इकडे बघू शकता, हे प्रचंड मोठं झाड आहे इकडे, ते देखील पाण्याखाली गेलेलं आहे. तर असे जे आजारी, वृद्ध आणि अचानक एखादा अपघात झाला तर ह्यातनं त्या रुग्णाला कसं काय नेता येणार? माझ्या मुलींची शाळा इतके दिवस झाले बुडलेली आहे. आता प्रशासन गटारांच्या नावाखाली, तो मुलगा चालतोय, त्याच्या गुडघ्याच्या वरती पाणी गेलेलं आहे बघा. तर प्रशासन उपाययोजनांच्या नावाखाली मोठमोठाली गटारं बांधतंय, पण इकडे मला वाटतं मोठमोठाली गटारं बांधून काहीही उपयोग नाही आहे. तुम्ही बघू शकता काय परिस्थिती आहे ती. तर ह्यावरती एखादी IITNची कमिटी, एखादे तज्ज्ञ ह्यांना नेमून वसई विरारची ही समस्या कशी काय सोडवता येईल ह्यावरती विचार केला पाहिजे. आता इकडे बघा, हा एक पिवळा हत्ती इकडे आणून ठेवलेला आहे प्रशासनाने. आणि मला असं सांगितलं काही लोकांनी की असे 3-4 हत्ती आपल्या परिसरामध्ये आहेत. हा हत्ती म्हणजे एक मोठा पंप आहे आणि ह्या पंपाने पाणी उपसा करून रस्त्यावरचं पाणी कमी करायचं असा प्रशासनाचा बेत दिसतोय. पण तुम्ही बघू शकता किती हास्यास्पद आहे हे.
ही सर्व जागा, इकडचं पाणी जे आहे ते समतल झालेलं आहे, सर्व समान झालेलं आहे. मग कुठलं पाणी काढून तुम्ही कुठे नेणार आहात त्याची मला काही कल्पना नाही आहे. ही कल्पना, ही आयडिया कोणी काढलेली आहे? पंप नवीन दिसतोय, त्याचे किती पैसे आपल्या टॅक्समधून गेलेले आहेत मला कल्पना नाही, पण प्रशासनाने ह्याची दखल घ्यावी. परवा मला कोणीतरी विचारलं की अरे वसईकर इतके परदेशी का जातात रे, काय समस्या आहे? तर ही समस्या आहे. तरुण मुलं, उच्च शिक्षित मुलं, इंजिनियर झालेली मुलं, मोठमोठ्या पदावर काम करणारी मुलं इकडे का थांबतील? पण तुम्ही मला विचाराल तर मनापासून मला असं वाटतं की त्याच मुलांनी वसईकरांचा जो चळवळी स्वभाव आहे तो स्वभाव अंगीकारावा, प्रशासनाशी योग्य कायदेशीर सनदशीर मार्गाने प्रशासनाला जाब विचारावा आणि आपल्या या समस्यांवरती तोडगा काढावा. मला कल्पना आहे आपल्या वसईमध्ये बरेच असे तज्ज्ञ असतील जे ह्या समस्येवरती कायमस्वरूपी उपाय काढू शकतील. आता वसईचा विकास झाला म्हणजे काय, बिल्डिंग्स बांधल्या, मोठमोठ्याली गृहसंकुलं बांधली म्हणजे झालं का? हा विकास आहे का? तिकडे राहणाऱ्या लोकांना नागरी सुविधा कोण पुरवणार? ती जबाबदारी कोणाची आहे? आता गेल्या शुक्रवारपासनं मी ऑफिसला जाऊ शकत नाही, पण मला वर्क फ्रॉम होम आहे म्हणून माझं ठीक आहे. पण असे किती लोक आहेत की ज्यांना वर्क फ्रॉम होम हा ऑप्शन आहे? रायजल तिकडे बसलेली आहे. वर्क फ्रॉम होम ऑप्शन असणारे खूपच कमी उद्योगधंदे आहेत किंवा कंपन्या आहेत, कारण काही कंपन्यामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष जाऊनच काम करावं लागतं. मग त्यांचा तो रोजगार इतक्या दिवसांचा बुडालेला आहे. काही लोक अशात देखील मार्ग काढून जातात, मग येताना ते विरार स्टेशनला, बोळिंजला अशा ठिकाणी फसतात. तर ह्याची जबाबदारी कोणाची आहे? जितकं बोललं तितकं कमीच आहे. मला वाटतं आता सर्व वसईकरांनी जागा होण्याची वेळ आलेली आहे. आपण हे डिझर्व करत नाही, आपण ह्यापेक्षा चांगलं डिझर्व करतो. आपण प्रशासनाला 100% सहकार्य करतो, 100% कर भरतो, इन्कम टॅक्स भरतो. आपण घराचं काय असतं, घराचा जो काही टॅक्स असेल तो भरतो, शिक्षणाचा कर असेल तो भरतो, प्यायचं पाणी जे आपल्याला मिळत नाही पण सरकारने आपल्या दारी असं आणून ठेवलेलं आहे त्याचा टॅक्स आपण भरतो. पण मला नाही वाटत की आपण असेच निद्रिस्त राहिलो तर आपल्या समस्या सुटतील. आपल्याला एखाद्या संघटनेच्या मार्फत किंवा स्वतः काहीतरी करून आपल्याला ह्यावरती तोडगा काढला पाहिजे. नाहीतर किती दिवस तुम्ही असे मूर्खासारखे असे आपण जगत राहू इकडे. म्हणजे आपला वाली कोणी नाही आहे, आपल्या स्वतःलाच हा आता झेंडा हाती घेतला पाहिजे, नाहीतर काही खरं नाही. आता माझं घर तुम्हाला दाखवतो. माझ्या घराचं रेनोव्हेशनचं काम सुरू आहे, त्यामुळे सर्व सामान इकडे तिकडे पडलेलं आहे आणि ते काम देखील आता बंद आहे. माझं घर आपल्या ह्या रस्त्यापासनं जवळपास 1.5 फूट उंचीवर आहे आणि बघा, गेटमध्ये तर पाणी गेलंच आहे, पण आतमध्ये बरंच सामान आमचं इकडे पडलेलं आहे. ह्या गाड्या बघा, म्हणजे अरे बापरे, खूप वारा आहे. इकडे सामान बघा, सर्व पडलेलं आहे. आता माझ्या घराच्या पायरीला पाणी लागलेलं आहे. हे बघा, माझ्या घराच्या पायरीला ॲलिनची सायकल पाण्यामध्ये बुडलेली आहे. रायझल, सर्व सामान इकडे असं पडलेलं आहे. ह्या गाड्या पाण्यामध्ये गेलेल्या आहेत. हा टायर समजा इतका बुडलेला असेल अंगणामध्ये, तर रस्त्यावर किती पाणी आहे तुम्ही कल्पना करू शकता. म्हणजे जितकं बोललं तितकं कमी आहे. ह्यातनं आपण काहीतरी बोध घेऊया आणि काही तोडगा काढायचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.